lalbaugcha राजाची यावर्षीची विसर्जनाची मिरवणूक आणि हे संपूर्ण वर्षच अनेक कारणांनी वादाचा विषय ठरलं. सहा सप्टेंबरला सकाळी दहा वाजता गणपतीची मूर्ती मंडपातून निघाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सात सप्टेंबरला रात्री नऊ वाजता लालबागच्या राजाचं विसर्जन गिरगाव चौपाटीवर पार पडलं. अभूतपूर्व असा हा तेहतीस तासाचा विसर्जन सोहळा अनेक कारणांनी वादाचा विषय ठरला. त्यामध्ये गिरगाव चौपाटीचे नाखवा hiralal wadkar यांनी कोळी बांधवांच्याकडून विसर्जनाचा मान काढून घेतल्याचा आरोप केला. याशिवाय लालबागच्या राजाचा नवीन तराफा गुजरातच्या कंपनीकडून तयार करून घेतल्याचा आरोप देखील केला. गणपतीचं विसर्जन अखेर चंद्रग्रहणात पार पडलं. अशा अनेक गोष्टींच्यामुळं लालबागच्या राजाच्या विसर्जनाभोवती अनेक वाद निर्माण झाले. आता लालबागच्या राजा मंडळाने या वादांची उत्तरं द्यायचं ठरवलंय आणि त्यांनी नाखवा hiralal wadkar यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करायचं ठरवलंय. याशिवाय ज्या कंपनीने तराफा बनवला ती कंपनी गुजरातची नसल्याचं देखील स्पष्ट केलंय. मग नक्की कंपनी कुठली आहे आणि या प्रकरणामध्ये काय काय घडलंय, कारण मंडळाच्या विरोधात काही लोकांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे एक तक्रार देखील केलेली आहे. त्यामुळे या संपूर्ण विषयामध्ये काय काय अपडेट्स आहेत ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. लालबागच्या राजाच्या गणपतीचं विसर्जन रखडल्यामुळे अखेर सात तारखेला चंद्रग्रहण असताना लालबागच्या राजाचं विसर्जन रात्री पार पडल्यामुळे अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीने लालबागच्या राजाच्या विसर्जनातल्या झालेल्या घोळाबद्दल अकरा दिवसांच्या काळात जो भक्तांचा छळ झाला त्याबद्दल लालबागच्या राजाच्या कार्यकारी समितीवरील सदस्यांची चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा अशी मागणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे आणि गृहमंत्र्यांच्याकडे केलेली आहे. लालबागचा राजा मंडळाने मुंबईच्या मूल निवासींच्या भावना दुखावलेल्या आहेत. ज्या मुंबईतल्या कोळी बांधवांनी लालबागच्या राजाच्या मंडळाची स्थापना केली त्यांना उत्सवापासून बाजूला काढून श्रीमंत लोकांच्या नादी लागून गणपती उत्सवाचं बाजारीकरण केलं गेलंय असं देखील अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीनं म्हटलंय. त्यामुळे या मंडळाच्या कार्यकारी समितीच्या सदस्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मच्छीमार कृती समितीने केली आहे. दुसऱ्या बाजूला लालबागचा राजा मंडळाने मात्र कालच्या संपूर्ण घोळ जास्तच सिरियसली घ्यायचं ठरवलंय आणि त्यांनी गिरगाव चौपाटीचे नाखवा hiralal wadkar यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करायचा निर्णय घेतलेला आहे. लालबागच्या राजाच्या मंडळानं सांगितलं की लालबागच्या राजाच्या गणपतीचं विसर्जन आणि hiralal wadkar यांचा कसलाही पारंपरिक असा संबंध नसताना विनाकारण खोटी माहिती सोशल मीडियामध्ये पसरून स्वतःचा संबंध त्यांनी लालबागच्या राजाच्या विसर्जनाशी जोडून घेतला आणि मंडळाची विनाकारण बदनामी केली. लालबागच्या राजाचं विसर्जन जरी दरवर्षी गिरगाव चौपाटीवर होत असलं तरी hiralal wadkar यांचा या विसर्जनाशी कधीही आणि काहीही संबंध नाही. म्हणूनच मुंबई हायकोर्टामध्ये लालबागचा राजा गणपती मंडळ hiralal wadkar यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे.
wadkar यांनी दिलेल्या माहितीमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला हा तराफा गुजरातच्या कंपनीने बनवलेला आहे आणि ही माहिती देखील खोटी आहे असं लालबागच्या राजाच्या मंडळाचं म्हणणं आहे. लालबागचा राजा मंडळाने याबद्दल स्पष्टीकरण देताना सांगितलं की हा तराफा गुजरातच्या कंपनीने बनवलेला नसून तो ठाण्याच्या शॉफ्ट शिपयार्ड या कंपनीने बनवला होता. त्यामुळे शॉफ्ट शिपयार्ड या कंपनीचा आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की ही माहिती पूर्णपणे खोटी देखील आहे असं म्हणता येणार नाही आणि पूर्ण खरी आहे असं देखील म्हणता येणार नाही. कदाचित लालबागच्या राजाच्या मंडळानं शॉफ्ट शिपयार्ड या कंपनीच्या ठाणे युनिटकडून हा तराफा बनवून घेतला असावा, पण प्रत्यक्षात शॉफ्ट शिपयार्ड ही कंपनी गुजरातचीच आहे. ही कंपनी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली I I T खरगपूरमधले इंजिनियर सहाय राज यांनी बनवली होती. याची स्थापना गुजरातमधल्या भरूचमध्ये केली होती. या कंपनीचे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर जे काही महत्त्वाची ठिकाणं आहेत त्यापैकी ठाणे हे देखील एक महत्त्वाचं ठिकाण आहे. कालपासून अनेक लोकांना गुजरातची कंपनी नेमकी कोणती आहे असा प्रश्न पडला होता, पण त्या कंपनीचं नाव आता मंडळानं जाहीर केलेलं आहे. म्हणजे कंपनी गुजरातची नव्हती, ती महाराष्ट्राची होती असं म्हणणं थोडंसं धाडसाचं ठरेल. पण तरीही या अनेक मुद्द्यांवर लालबागच्या राजाच्या मंडळाने hiralal wadkar यांना कोर्टात खेचायचं ठरवलेलं आहे. लालबागच्या राजाच्या विसर्जनामध्ये अक्षम्य अशी दिरंगाई झाली होती. गणपतीची मूर्ती तराफ्यावर चढवण्यात अपयश येत होतं. अनेक तास मूर्ती पाण्यात खोळंबून पडली होती. अखेर कोळी बांधवांनी रात्री मंडळाला मदत केली आणि त्यानंतर गणपतीच्या मूर्तीचं visarjan तेहतीस तासानंतर पार पडलं होतं. आतापर्यंत लालबागचा राजा मंडळाकडून याबद्दलचं कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नव्हतं. ते स्पष्टीकरण आता मिळालेलं आहे. लालबागचा राजा मंडळ जी कारवाई hiralal wadkaraंच्यावर करणार आहे ती योग्य आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.